विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी स्कॉलरशिप परीक्षा व NMMS परीक्षा यासाठी महत्त्वाची काही उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशी उदाहरणे आहेत की मागील काही वर्षामध्ये आपल्या मुख्य परीक्षेत विचारलेली ही प्रश्न आहेत. आता वर्तुळ या प्रकरणावर आपण आज गणित पाहणार आहोत. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा वर्तुळ या प्रकरणावरीलच काही उदाहरणे मुख्य परीक्षेत जे विचारले होते ती उदाहरणे घेतली होती. आता आज त्यापुढील काही उदाहरणांचा आपण अभ्यास करणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, लघुवर्तुळ खंडातील कोनाचे माप पुढीलपैकी किती असू शकते? आता लघुवर्तुळ खंड आणि विशाल वर्तुळ खंड, इथं जर आपण एक जीवा काढली, जीवा AB काढली, तर हा तयार होणारा वरचा भाग आहे AYB हा लघु <clears throat> विशाल वर्तुळ खंड आहे आणि हा जो भाग आहे AXB हा लघुवर्तुळ खंड आहे. 180 पेक्षा लहान असलेला लघुवर्तुळ खंड आणि 180चा अर्धवर्तुळ खंड असतो. तर याच्यामध्ये आपल्याला काय सांगितले, लघुवर्तुळ खंडातील कोनाचे माप. मग इथे एक मी कोन काढते, बघा हा कोन किती असेल, तर हा निश्चितच काटकोनापेक्षा मोठा आहे, म्हणजे हा विशाल कोन असणार आहे. म्हणजे हा काय असणार आहे, विशाल कोन असणार आहे. मग त्याचं 45 अंश येणार नाही, 90 अंश येणार नाही, हा सरळ कोन पण असणार नाही आणि म्हणून या कोनाचं माप किती असणार आहे, 135 अंश. हे उत्तर आपलं पर्याय बरोबर येणार आहे. जर विशाल वर्तुळ खंडात असेल, आता हा जर कोन काढला तर हा लघुकोन येतो. नेहमी लक्षात ठेवायचं, लघुवर्तुळ खंडातील कोन, लघुवर्तुळ खंडातील कोन विशाल कोन असतो आणि विशाल वर्तुळ खंडातील कोन हा लघुकोन असतो आणि अर्धवर्तुळातील कोन हा काटकोन असतो. यानंतर पुढचा आहे, चक्रीय चौकोनाच्या एका कोनाचे माप त्याच्या सम्मुख कोनाच्या दुप्पट आहे, तर त्या कोनाचे माप किती? आता चक्रीय चौकोन जर आपण काढला, चक्रीय चौकोन म्हणजे आपलं काय येतंय, त्याचे चारही शिरोबिंदू, ज्या चौकोनाचे चारही शिरोबिंदू वर्तुळावर असतात, हा ABCD चारही शिरोबिंदू वर्तुळावर असतात. त्याच्या एका कोनाचं माप त्याच्या सम्मुख कोनाच्या दुप्पट आहे. मग एक कोन आपण जर एक्स मांडला तर बघा, सम्मुख कोनाचं माप किती येईल? 2x येईल. आणि आपल्याला सम्मुख कोनाची, चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाची मुख्य प्रॉपर्टी माहिती आहे, महत्त्वाचा गुणधर्म माहिती आहे की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतात. चक्रीय चौकोनाचे हे सम्मुख कोन जे आहेत पूरक असतात. ए आणि सीची बेरीज तशीच बी आणि डीची बेरीज किती येणार आहे? 180. आणि म्हणून कोन बी अधिक कोन डी बरोबर 180, एक्स अधिक 2x बरोबर 180, 3x बरोबर 180. आणि म्हणून एक्स बरोबर 180 भागिले 3, 3 6 18, 3 0 0, एक्स बरोबर 60 अंश. तर त्या कोनाचं माप ही किती असणार आहे? 60 अंश असणार आहे. आता आपण काय विचारले बघा, आपलं काय आहे? एक्स 60 आलेलं आहे. त्यांनी काय सांगितलंय? एका कोनाचे माप त्याच्या सम्मुख कोनाच्या दुप्पट आहे, म्हणजे एक्सच्या दुप्पट. तर त्या कोनाचं म्हणजे हे माप आपल्याला विचारले त्यांनी, 60 दुनी 120. पुढं बघा, एका लघुकंसाचे माप 160 आहे तर त्याच्या संगत विशाल कंसाचे माप किती? वर्तुळामध्ये लघुकंस आणि विशाल कंस मिळून 360 बेरीज असते आणि म्हणून विशाल कंसाचं माप काढताना काय करायचं बघा, विशाल कंसाचे माप बरोबर विशाल कंसाचे माप बरोबर लघुकंसाचं दिलंय तर त्याला 360 मधनं वजा करायचं, कारण वर्तुळाचं अंशात्मक माप 360 अंश असतं. आणि मग लघुकंस 160 दिलाय म्हणजे विशाल कंसाचं माप काढताना आपण 360 मधनं हा 160 वजा करायचा, किती येणार आहे? 200 अंश. किती येणार आहे? 200 अंश. पुढचा प्रश्न आहे, वारंवार विचारले जाणारे हे प्रश्न आहेत. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आहे. आपण आकृती तयार करायची, आकृती दिलेली नसते. वर्तुळाची त्रिज्या काढली, किती काढली? 10 सेमी काढली, 10 सेमी. त्या वर्तुळातील 16 सेमी लांब जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर, ही 16 सेमीची जीवा काढली, जीवा AB. तर आपल्याला काढायचं आहे काय? हे अंतर काढायचं आहे, जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर, जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर हे काढायचं आहे आपल्याला.
जीवा 16 सेमी आहे ही पूर्ण जीवा, म्हणजेच PB किती अंतर असेल? 8. आणि मग OP बरोबर आपल्याला काढायचं आहे. पायथ्यागोरसच्या त्रिकुटांचा वापर करायचा. महत्त्वाची पायथ्यागोरसची जी त्रिकुटं आहेत या महत्त्वाच्या पायथ्यागोरसची त्रिकुटं आपली तोंडपाठ असली पाहिजेत आणि ह्या पायथ्यागोरसच्या त्रिकुटाचा आपण जर वापर केला तर आपल्याला उदाहरणं सोपं जाते. बघा, ही पायथ्यागोरसची त्रिकुटं तोंडपाठ असावीत. आता याच्यामध्ये काय आहे? 1 8 10 आणि पायथ्यागोरसचं त्रिकूट किती आहे? 1 8 आहे, 1 10 आहे. मग पायथ्यागोरसचं त्रिकूट 6 8 10 हे पायथ्यागोरसचं त्रिकूट आहे. 10चा वर्ग वजा 8चा वर्ग, 100 वजा 64, 36, 36 कोणाचा वर्ग आहे तर 6चा, म्हणजे OP अंतर किती येणार आहे? 6 सेमी. OP अंतर किती येणार आहे? 6 सेमी येणार आहे. आता याच्यानंतरचा पुढचा आहे, एका वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचे माप 135 आहे तर त्या कोनाच्या संगत विशाल कंसाचे माप किती? एका वर्तुळाच्या केंद्रीय कोनाचे, आता आपल्याला लगेच आकृती तयार केली पाहिजे, लगेच काढायची, कंपास वगैरे काय वापरत बसायचं नाही, हातानं वर्तुळ काढायचं आहे आपल्याला, फक्त रफसाठी पाहिजे. केंद्रीय कोनाचं माप 135 आहे. एक केंद्रीय कोन काढला, किती काढला? 135 अंशाचा काढला. त्यांनी प्रश्न काय केलाय बघा, केंद्रीय कोनाचे माप 135 आहे म्हणजे त्याचा हा कंस किती मापाचा झाला? 135 अंशाचा. मग आपल्याला संगत विशाल कंसाचं माप विचारलेलं आहे, म्हणजे या कंसाचं, ह्या विशाल कंसाचं माप विचारलेलं आहे. कोन 135 आहे, त्याचा हा जो कंस काढलेला 135चा हा लघु कंस आहे, म्हणून विशाल कंसाचे माप बरोबर काय सांगितलं मी तर 360 मधनं हे 135 वजा करायचं. 10तनं 5 गेले 5 राहिले, हातचा देऊन टाकला, 6तनं 4 गेले 2 राहिले आणि 3तनं 1 गेला 2 राहिले. 225 अंश या कंसाचं माप असणार आहे. आकृती काढली. मग गडबडीत काय होतं, तर आपल्याला संगत विशाल कंस म्हटलं की हेच लक्षात राहतं. विशाल कंस हा 180 पेक्षा मोठा असतो, हा लघु कंस आहे आणि संगत विशाल कंसाचं माप म्हणजे या कंसाचं माप आपल्याला काढायचं आहे. पुढचं उदाहरण आहे बघा, आकृतीमध्ये OP लंब ST, जीवा LM समांतर जीवा ST, O हा केंद्रबिंदू आहे, ON बरोबर 6 सेमी, LM बरोबर 16 सेमी, तर वर्तुळात सर्वात मोठी जीवा किती लांबीची असेल? वर्तुळातली सर्वात मोठी जीवा म्हणजे काय असतं? व्यास.
वर्तुळातली सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास. आता व्यास काढायचा आपल्याला म्हणजेच काय काढली पाहिजे आपल्याला? त्रिज्या काढली पाहिजे. आपल्याला काय काढलं पाहिजे? त्रिज्या काढलं पाहिजे. आता काय काय दिले बघा, आकृती त्यांनी दिलेली आहे. LM समांतर ST. आता इथं काहीच संबंध नाहीये, तसं आकृती आपल्याला जम्बलिंग करणारी दिलेली आहे बघा. ओ हा केंद्रबिंदू आहे, ON 6 semi आहे, LM अंतर ही जीवा जी आहे 16 सेमी आहे, म्हणजेच हे 8 हे 8 असणार आहे. जीवेला दुभागतो, लंब हा काय करतो? जीवेला दुभागतो. तर ही त्रिज्या काढायची आहे. पायथागोरसचं त्रिकोट 6, 8 आणि 10. 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64, दोघांची बेरीज 100. 100 कुणाचा वर्ग आहे तर 10चा, म्हणून OM किती आलं? 10. शक्यतो पायथागोरसची त्रिकुटं आपली पाठ असावी. आता आकृतीमध्ये या उदाहरणामध्ये थोडंसं कॉम्प्लिकेशन कसं दिलेलं आहे बघा, ह्याची काही गरज नसताना आपल्याला हे दिलेलं आहे. 2018चा प्रश्न आहे, मुख्य परीक्षेमध्ये विचारलेले हे सगळे प्रश्न आहेत. एका वर्तुळाचा व्यास AC आहे. वर्तुळाचा व्यास काय सांगितलंय? AC आहे. आपण काढूया, या वर्तुळाचा व्यास हा AC काढला. पुढं काय सांगितले बघा, व बिंदू बी हा वर्तुळावरील कोणताही एक बिंदू आहे. बिंदू बी हा वर्तुळावरील कोणताही, इथं घेते मी बिंदू बी, तर हा बिंदू बी कुठेही घ्या म्हणून सांगितले त्यांनी, कुठेही आपण घेतला तर चालतं, मी इथं घेतला. आता हा व्यास आहे, चुकीचं विधान काय आहे खाली ओळखायचं आहे आपण. दोन पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. चुकीचे विधान कोणते? BCA, angle BCA म्हणजे हा अँगल 90 पेक्षा लहान आहे असं सांगितलंय, बरोबर आहे, 90 पेक्षा लहान असणार आहे, कारण आपण जर हे जोडलं तर आपल्याला माहिती आहे अर्धवर्तुळातील कोन काटकोन असतो, आणि मग एक कोन काटकोन आहे त्रिकोणात, मग राहिलेले कोन दोघांची मिळून बेरीज 90 असणार आहे, म्हणजे निश्चितच 90 पेक्षा हे लहान असणार आहेत. दुसरं, त्रिकोण BCA, BCA हा त्रिकोण लघुकोन त्रिकोण आहे असं म्हणले, चुकीचं आहे. हा त्रिकोण कसला आहे? काटकोन त्रिकोण आहे. हे एक पर्याय आला. पुढचं काय विचारले बघा, कोन CAB, CAB हा कोन 90 पेक्षा मोठा सांगितलंय. आत्ताच आपण पाहिलं की हा काटकोन आहे म्हटल्यावर ह्या दोघांची बेरीज 90 अंश असणार आहे, म्हणजे निश्चितच हा कोन काय असणार आहे? 90 पेक्षा लहान असणार आहे. मग हेही चुकीचं विधान आहे. पुढं काय सांगितले बघा, कंस ABC चे माप 180 आहे, म्हणजे या कंसाचं माप 180 आहे, बरोबर आहे, अर्धवर्तुळ आहे. पुढचं उदाहरण बघा, सोबतच्या आकृतीत गटात न बसणारा कोन कोणता तो पर्यायातून निवडा. 2019ला विचारलेला हा प्रश्न आहे.
कोन ACB, कोन ACB, कोन ADB, ADB, कोन CEB, CEB आणि पुढचा आहे BFA, BFA. एक लक्षात येतंय, आकृतीकडे सुद्धा बघायला लागत नाही. ACB, ADB आणि AFB किंवा BFA हे जे कोन आहेत ह्या कंस ABनं तयार केलेले आहेत. कंस ABनं तयार केले. नावावरूनच लक्षात येतंय, ह्याची दोन्ही टोकं बघा, AB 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 आणि हा मात्र दुसऱ्या कंसानं तयार, CB कंसानं तयार केलेला आहे. त्यामुळं गटात न बसणारा कोन कोणता येतोय तर हा पर्याय क्रमांक 3. सोपं लक्षात ठेवायचं.